तर आपण बघू शकता मित्रांनो, हे जे लहान लहान मुलं आहेत, हे लहान मुलं या ठिकाणी या वर्गामध्ये शिकत असतात आणि या शाळेची जी अवस्था आहे ती अवस्था कशा प्रकारची आहे हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. या ठिकाणी लहान लहान मुलं हे शिक्षण घेत असतात आणि याच शाळेच्या खिडकीमध्ये आपण बघू शकता पूर्ण पाठीमागल्या साईडला एवढी अडचण आहे. या ठिकाणी एखादा साप म्हणा किंवा इचुकिडा म्हणा येऊन या ठिकाणी एखाद्या विद्यार्थ्याच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो, अशी परिस्थिती या शाळेची आहे. या खिडकीतून आपण बघू शकता पूर्णपणे शाळेच्या दोन्ही खिडक्यामध्ये, खिडकीच्या पाठीमागल्या साईडला पूर्णपणे अडचण निर्माण केलेली आहे. या ठिकाणी एखादा साप, इचुकिडा सहज आतमध्ये येऊ शकतो अशी परिस्थिती आहे. आणि याच या शाळेमध्ये लहान लहान मुलं हे बघा, आपण बघू शकता, हे छोटे छोटे मुलं जे आहेत हे या ठिकाणी शिक्षण घेत असतात. अशा या छोट्या मुलांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो आणि यांच्या जर जीवितास धोका निर्माण झाला तर त्याला जबाबदार कोण असणार आहे, हा खरा प्रश्न आहे. मॅडम, आपण इथं लहान मुलांना शिकवता. पाठीमागल्या साईडला खिडक्याचा बघू शकता आपण की पूर्णपणे अडचण आहे. एखादा इचुकिडा इथं येऊ शकतो, मुलांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे की, काय करायचं?
तुम्ही काय सांगाल ग्रामपंचायतच्या म्हणजे सरपंचांना काय आव्हान कराल तुम्ही?
ती सगळं तोडून टाका.
तोडून काढलं पाहिजे. तुम्ही तसं काय म्हणजे त्यांना एक ह्याच्या अगोदर कल्पना दिली होती का?
एकदा दिली.
बरं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.